आज आपण जाणून घेऊयात I V F आणि I U I यामधील फरक. I U I ही तशी सिम्पल प्रोसिजर आहे. याच्यामध्ये आपण मोठं काही करत नाही. नॅचरली स्त्रीला बाळ होतं, पोटामध्येच बाळ बनतं, स्वतःच तयार होतं आणि वाढतंही त्या शरीरामध्येच. फक्त आपण त्याला बाळ बनण्यासाठी तिला मदत करतो. ती म्हणजे की समजा की पुरुषांचा स्पर्म काउंट थोडासा कमी आहे, त्यांनी नॅचरली संबंध ठेवलेत, बाकी दुसरं काहीही कारण नाही बाळ न होण्याचं, नळ्या अगदी व्यवस्थित आहेत. मग या केसमध्ये आपण फक्त जो थोडासा कमी स्पर्म काउंट आहे त्याला आपण प्रिपेअर करतो, कॉन्सन्ट्रेट करतो आणि सगळ्यात जिवंत आणि चांगले स्पर्म्स एका ट्यूबने डायरेक्ट युट्रसमध्ये सोडतो, ज्यामुळे काय होतं की स्पर्मने ट्रॅव्हल करायचं अंतर कमी होतं आणि चांगल्या क्वालिटीचे आणि चांगल्या एनर्जीचे स्पर्म्स आपण युट्रसमध्ये सोडतो, जेणेकरून ते नॅचरली फुटलेल्या अंड्याला फर्टिलाइज करतं आणि नॅचरली बाळ बनतं. याला म्हणतात I U I. आणि I V F I V एफमध्ये मात्र याच्या वेगळं असतं. याच्यामध्ये आपण की ज्यांना अगदी स्पर्म काउंट खूपच लो आहे, I U आयने पण बाळ नाही राहिलं, आपण त्यांच्यासाठी मग I V F करतो. याच्यामध्ये स्त्रीची अंडी ही एक छोटंसं ऑपरेशन किंवा प्रोसिजर करून बाहेर काढली जातात, पुरुषाचे स्पर्म घेतले जातात बाहेर आणि बाहेर लॅबमध्ये बाळ बनवलं जातं आणि ते मग इन्क्युबेटरमध्ये ठेवून पाचव्या दिवशी आपण चेक करतो ते बनलंय का व्यवस्थित आणि योग्य बनलंय असं वाटलं, मग ते बनलेलं रेडीमेड बाळ आपण पिशवीमध्ये सोडतो.